कळवा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या कार्यालयात विठू भक्तांची मांदी अळी आली चंद्रभागा नदीत अभिषेक करून आणलेल्या विठ्ठल मूर्तींचे दर्शन घेण्यासाठी कळवेकरांची लागली होती यावेळी काढलेल्या दिंडीत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे भक्तीरसा तल्लीन झाल्याचे सा चित्र दिसून आले वारकऱ्यांच्या सोबत त्यांनीही मृदुंगाच्या गजरामध्ये चक्क फुगडीचा फेरही धरला आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात जाऊन विठुरायाचे दर्शन घेण्याची अनेकांची इच्छा असते मात्र सर्वांनाच वारीत सहभागी होणं शक्य नसते ही अडचण ओळखून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विठ्ठल रुक्माईची मूर्ती पंढरपूरच्या चंद्रभागा नदीत अभिषेक करून कावेरी सेतू येथील पक्ष कार्यालयाच्या आवारात विधिवत स्थापन केली होती या मूर्तीसमोर नतमस्तक होण्यासाठी कळवा विटावा खारीगाव पारसिक नगर कळवा पूर्वेतील विठ्ठल भक्तांनी एकच गर्दी केली होती पंढरपुरातील विठ्ठल मंदिराप्रमाणेच येथेही मांगल्य आणि पवित्रतेचे वातावरण निर्माण झाले होते या ठिकाणी डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील विठुरायाच्या चरणी लीन झाले या प्रसंगी विठ्ठल भक्तांनी काढलेल्या दिंडीत डॉक्टर आव्हाड हे तल्लीन होऊन सहभागी झाले वारकऱ्यांसोबत त्यांनी देखील टाळ वाजवीत विठ्ठलाच्या गाण्यावरती ठेका धरला तसेच फुगडी घालण्याचा आनंदही घेतला <laughs>

सर्वप्रथम माझ्याकडून माझ्या परिवाराकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या सगळ्या पदाधिकारी आणि आमचे जितकी लोक आहेत त्या आमच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांकडून सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा चार वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो आहे की सगळ्यांना पंढरीला जायला शक्य होत नाही तर पंढरी च्या म्हणजे चंद्रभागेमधून आंघोळ करून आणलेल्या तिथे त्या जलाने पवित्र केलेल्या ह्या ज्या मूर्त्या आहेत हे आम्ही सगळ्यांच्या दर्शनासाठी इथे ठेवतो खूप भाविक येतात आणि ते दर्शनही घेतात माझी इच्छा आहे की विठ्ठल रखुमाई सगळ्यांचे इच्छा आकांक्षा पूर्ण करोत आणि सगळ्यांना सुखी आणि आरोग्यदायी जीवन